Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. मावळतीला आलेला दिवस लाल होत खाली उतरत होता. अंबर सोनेरी वर्ख दिल्यागत लखलखत होतं सारं काही. अमराईतील नटलेलं हिरवगार सृष्टी सौंदर्य अगदी मनोहर भासत होतं. फुलानं बहरलेल्या वेली, त्यावर बसून झोके घेणारे रंगीबेरंगी फुलपाखरं, वाऱ्याच्या झुळुकीबरोबर माडांच्या पात्यांतून निर्माण होणारं खर्जातील संगीत, त्या तालावर टुन्नू टुन्नू उड्या मारणाऱ्या शेपटी हलवीत लय धरणाऱ्या खारी, यातलं काहीही सुनीलच्या हिशोबात नव्हतं. विचारानं भांबावलेल्या त्याच्या मनापुढे निसर्गाचं लोभस सौंदर्य दृष्टीआड झालं. लांबूनच कुठून तरी येणारा कोकिळेचा आर्त सूर त्याला अस्वस्थ करीत होता. घरी सुजाता अनपेक्षित आल्यानं तो बेचैन झाला. तिच्या दर्शनानं त्याच्या मनातल्या आठवणी ताज्या होऊन डोळ्यांसमोर तरळत होत्या. झोपडीजवळच्या गंधित बकुळ वृक्षाखाली एकटा एकांकी एकांतात पडून आपल्याच विचारात मग्न होता. त्याच त्याच विचारानं त्याच्या डोक्यात गरगरल्यासारखं होत होतं. त्यानं दोन्ही हातानं मस्तक दाबून धरलं. काही केल्या मनातले विचार काही जायला तयार होत नव्हते. डोळे गच्च मिटून घेऊन तो त्या वृक्षाच्या खोडावर आडवा टेकला तोच. सुनील! असा पुकारा करीत सुजाताने घातलेली हाक त्या नीरव शांत वातावरणात सहजगत्या विरून गेली. सुनील! सुजातानं पुन्हा हाक दिली. त्या हाकेत तिच्या मनातली व्याकुळता, जीवाची तगमग होती. मिटलेले डोळे अर्धवट उघडून सुनीलनं समोर पाहिलं. सुजाता त्याच्या सानिध्यात होती. त्यावर त्याचा विश्वासच बसेना. क्षणभर तो तसाच तिच्याकडे बघत राहिला. स्वप्न भाग समजून त्यानं आपले डोळे पूर्ववत मिटून घेतले. सुनील, मी तुझी सुजाता आलीये. तुला बरं नाही का वाटत आहे? खाली बसून सुजातानं सुनीलच्या कपाळावरून आपली नाजूक बोटं फिरवली. त्याचं कपाळ हलक्या हाताने चेपलं. कपाळावर रेंगाळलेले केस बाजूला सारून तिने त्याच्या कपाळाचं हलकेच चुंबन घेतलं. खूप वर्षांनी तिला ते सुख अनुभवायला मिळालं. त्या हलक्या चुंबनाने सुनील चाळवला. मिटलेल्या पापण्या त्यानं हळूच उघडल्या. स्वप्नाळू नजरेनं त्यानं सुजाताकडे पाहिलं. तिची नजर त्याच्या भेटीसाठी आतुरली होती. तो स्नेहाचा स्पर्श त्याला सुखावह भासला. तिची नजर त्याला डोळ्यात साचवीत होती. त्याच्या कपाळावर धर्मबिंदू थरथरत होते. सुनील हा स्वातंत्र्य चळवळीतला एक स्वातंत्र्य योद्धा. महाविद्यालयीन शिक्षणावर उदक सोडून स्वातंत्र्य लढ्यात त्यानं स्वतःला झोकून दिलं. 1942च्या चले जाव आंदोलनातील त्याचा सहभाग म्हणजे त्याच्या जीवनातला तो संस्मरणीय काळ. 8 ऑगस्ट 1942 रोजी भारत छोडोचा ठराव भारतीय काँग्रेस समितीनं पास केला.
सारा देश झोपेत असताना इंग्रजांनी नेत्यांना अटक केली. 9 ऑगस्ट रोजी गवालिया टँक मैदानावर मौलाना आझाद यांच्या हस्ते झेंडावंदन होणार होते, पण त्या अगोदरच त्यांना अटक झाली होती.
मैदानावर झेंडावंदनासाठी हजारो लोक जमले होते. खादीची निळी पॅन्ट आणि पांढरा शर्ट या गणवेशात काँग्रेस सेवा दलाचा स्वयंसेवक म्हणून पालघर तालुक्यातून सुनील त्यात सामील झाला होता. मैदानात दक्षिणेला पोलिसांची ब्लॅक मॅरिया गाडी उभी होती. लाऊडस्पीकरमधून मैदान खाली करण्याच्या सूचना पोलीस देत होते. परिस्थितीचं गांभीर्य लोकांच्या ध्यानात आलं नव्हतं. मैदान खाली करा, नाहीतर गोळीबार करू, पोलिसांनी शेवटची धमकी दिली. क्षणभर सुनील अस्वस्थ झाला, पण मैदान सोडायचं नाही असा त्याने मनोमन निर्णय घेतला. तो होता तेथे स्थिर उभा राहिला. प्रथम अश्रुधुराच्या नळकांड्या फुटल्या. लोकांची पळापळ झाली. सुनील ताबडतोब जमिनीवर आडवा झाला. हल्ला झाला तर काय करावं याचं शिक्षण त्याला सेवा दलात मिळालं होतं. डोळे चुरचुरत होते. आसपासचं काहीच दिसत नव्हतं. बऱ्याच लोकांनी मैदान सोडलं होतं, पण मैदान सोडायचं नाही हा सुनीलचा निश्चय कायम होता. सुनीलच्या समवेतचे बरेच स्वयंसेवक आडवे पडले होते. पोलिसांच्या भीतीनं त्या गर्दीतून एक 16-17 वर्षांची महिला स्वयंसेवक वाट काढीत काढीत धडपडत पळत होती. अश्रुधुराच्या जोरदार माऱ्यापुढं तिला आसपासचं काहीच दिसत नव्हतं. तिचा पाठलाग पोलीस करत होते. ती क्षणाचाही विलंब न लावता मैदानावर आडवी झाली. बाजूलाच सुनील आडवा पडला होता. भयभीत झालेल्या त्या स्वयंसेविकेला पाहून सुनील तिच्या बाजूने सरकला आणि तिला धीर देत म्हणाला, घाबरू नका, काही झालं तरी मैदान सोडायचं नाही. जनता आणि पोलीस यांचा संघर्ष चालूच होता. झेंडावंदनाची वेळ झाली. वीज चमकावी तशी क्षणार्धात एक महिला त्या मैदानावर पळत येऊन तिने तिरंगा झेंडा फडकविला. मैदानावर आडवे झालेले लोक झटकन उठले आणि त्यांनी त्या तिरंग्याला सलामी दिली. त्यात सुनील आणि त्याच्या समवेत असलेले स्वयंसेवक आणि ती स्वयंसेविका युवती देखील सहभागी झाली होती. झेंडावंदन झाल्यानंतर मैदानाबाहेर पडताना त्या युवतीकडून सर्वांना समजले की झेंडा फडकविणाऱ्या त्या थोर नेत्या अरुणा असफ अली होत्या. त्यांचं ते धाडस पाहून सुनील आणि त्याचे सहकारी अवाक झाले. त्यांची मान आपोआपच खाली झुकली. आपण? समवेत असलेल्या स्वयंसेविकेला सुनीलने प्रश्न केला. मी सुजाता, इथंच गिरगावला राहते, असं म्हणत प्रश्नार्थक नजरेनं त्याच्याकडे तिनं पाहिलं. मी सुनील, पालघर तालुक्यातील माहीम वडराई गावाचा. प्रश्नार्थक नजरेला सुनीलनं उत्तर दिलं. त्या रोमहर्षक ऐतिहासिक प्रसंगानं त्या दोघांना एकत्र आणलं होतं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्या दोघांनी उत्स्फूर्त भाग घेतला होता. महाराष्ट्रातील नेत्यांनी सरकारच्या हाती न लागता भूमिगत राहून काय करण्याचे ठरविले. नेते गुप्त योजना आखीत असत.
त्याबाबतचे गुप्त संदेश अथवा योजना अंमलात आणण्याचे काम तरुण स्वयंसेवक करतात. मुंबईच्या उत्तरेकडील दळणवळण बंद पडण्याची कठीण जबाबदारी पालघर तालुक्यातील तरुण कार्यकर्त्यांवर सोपवण्यात आली होती. त्यात स्वयंसेवकांचा प्रमुख सुनील होता. रेल्वे रूळ उखडून टाकून लष्कराच्या गाड्या उलटविणे, टेलिफोन लाईन तोडून टाकणे, सरकारची आर्थिक कोंडी करण्यासाठी मुख्य कचेऱ्या ताब्यात घेऊन त्या लुटणे वगैरे बेत तरुणांनी आखले. या तरुणांना मुंबईहून नेत्यांचे संदेश पोहोचविण्याचे गुप्त काम सुजाता आणि तिच्यासोबतच्या स्वयंसेवक तरुणी करत होत्या. बुलेटिन युग चालू झालं. खेड्यापाड्यांत बुलेटिन वाटून प्रचार दौरे काढून चळवळ पेटती ठेवण्याचा नेत्यांचा प्रयत्न होता. त्याचवेळी जंगल सत्याग्रह करण्याची योजना आखली गेली. पालघर तालुक्यातील डोंगराळ भागातील गांजे ढेकाळे या विभागात बुलेटिन वाटून भाषण करून जनजागृती करण्याचे ठरले. या कामी सुनीलच्या नेतृत्वाखाली 6-7 कार्यकर्त्यांची निवड झाली. सुनील आवेशपूर्ण भाषण करून जंगल सत्याग्रहासाठी लोकांना उद्युक्त करीत होता. याचवेळी पोलिसांनी सुनीलला अटक केली. 6 महिन्यांचा कारावास त्याला भोगावा लागला होता. माहीम वडराई येथील सुनीलच्या घरापासून 1.5 किलोमीटर लांबवर असलेल्या त्याच्या गर्द आमराईतल्या वाडीत भूमिगत तरुणांची गुप्त खलबत होऊन इथूनच स्वातंत्र्य लढ्याच्या गुप्त योजना कार्यान्वित केल्या जात होत्या. ही जागा पूर्णपणे भयमुक्त होती. इथेच महाराष्ट्रातले काही नेते भूमिगत होऊन चळवळीच्या योजना आखीत असत. स्वातंत्र्य लढ्याने झपाटलेली सुजाता आणि सुनील गुप्त खलबताच्या निमित्ताने इथेच एकत्र आली. इथेच त्यांच्यात तात्विक, बौद्धिक तशीच वैचारिक देवाणघेवाण होत असायची. सुनीलच्या बौद्धिक चातुर्यावर, त्याच्या ध्येयनिष्ठ कार्यावर सुजाता मोहित झाली होती. सुनील म्हणजे मुक्त विचारांची देवघेव करणारा आणि तात्विक विचारांचा झंझावात होता. सुजाता आणि सुनीलची दाट मैत्री जमली ती याच आमराईतल्या हिरवाई वाडीत. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र होऊन इंग्रज हिंदुस्थान सोडून निघून गेले. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर ते मंतरलेले दिवस संपले. सुनीलनं आपल्याच तालुक्यात समाजसेवा करण्याचे ध्येय निश्चित केलं. सुजातानं खंडित झालेल्या शिक्षणाला सुरुवात केली. स्वातंत्र्य चळवळ जरी नेली होती तरी स्वराज्याचे सुराज्य करण्याचे जनतेला दिलेले आश्वासन नेते विसरले नव्हते. राज्य शकट चालविणारे नेते स्वातंत्र्य चळवळीतील अनुभवी नेते होते. त्यांनी सुराज्याचा कार्यक्रम आखताना ग्रामीण भारत नजरेसमोर ठेवूनच आखला होता. तरी देखील तात्विक तसेच वैचारिक मतभेद होऊन काँग्रेसमधून समाजवादी विचारसरणीचे काही लोक बाहेर पडले. त्यांनी आपला स्वतंत्र पक्ष स्थापन केला. त्यामुळे बरेच स्वातंत्र्य सैनिक नाराज देखील झाले.
संघर्षाच्या राजकारणापासून सुनील लांब होता, तरी देखील शासनाच्या चांगल्या कार्यक्रमांचा तो पाठपुरावा मात्र करीत असायचा. आपल्या तालुक्याच्या कामानिमित्ताने सुनीलला कधी मुंबईत जावे लागले तर तो सुजाताकडे वळून जाण्यास चुकत नसे. सामाजिक राजकीय चर्चेबरोबर सुजाता आणि सुनील यांच्यात भावनात्मक गप्पा देखील रंगत. सुजाताच्या हृदयात सुनीलचं वेगळं स्थान निर्माण झालं होतं. पुलावरून बरंच पाणी वाहून गेलं होतं. उच्च वैद्यकीय शिक्षणानिमित्तानं सुजाता परदेशी गेली, त्यामुळे सुनीलशी तिचा संपर्क तुटला होता. वैद्यकीय क्षेत्रातील उच्च पदविका संपादन करून ती मायदेशी परत आली. एके दिवशी घरी टेबलावर सुनीलच्या मुलाच्या बारशाची पत्रिका तिनं पाहिली. ती पत्रिका पाहता सुजाताचा आनंद पार मावळून गेला. वास्तविक मित्राच्या मुलाच्या बारशाची पत्रिका तिला आनंद व्हायला हवा होता, पण त्या दिवशी सुजातानं त्या बारशाला उपस्थित राहण्याचे ठरवून ती त्या सोहळ्याला हजर झाली. तिला पाहताच सुनील अस्वस्थ झाला. सोहळ्याविषयीचा त्याचा आनंद पार विरून गेला. सुजाता समवेतच्या गोड स्मृती त्याच्या नजरेसमोर तरळल्या. सुजाताला कोणतीही कल्पना न देता तो त्या आपल्या आमराईतल्या बागेत येऊन फुलांनी बहरलेल्या बकुळीच्या वृक्षाखाली बसून आपल्याच विचारात मग्न झाला. त्या कातरवेळी सुगंधित व बकुळ वृक्षाजवळ सुजाता एखाद्या वनपरीसारखी हळूहळू पावलं टाकीत त्याच्या सानिध्यात येऊन बसली. बकुळ वृक्षांच्या बुंद्यावर टेकलेली सुनीलची मान हळूवार हाताने उचलून मांडीवर घेतली आणि मांडीचा झोपाळा करून ती त्याला रिझविण्याचा प्रयत्न करीत होती. सुनील आणि सुजाताची ही अशी खास भेट, भेटीमध्ये काय घडले काय नाही हे ऐकण्यासाठी पुढचा भाग नक्की ऐका. लवकरात लवकर मी तो अपलोड करेन. तुर्तास इथेच थांबते. जर हा भाग आवडला असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या. तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.